नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आहे रविवार, आज सुट्टीचा दिवस, त्यामुळं म्हणलं चला आज शेतात जाऊया. आणि बऱ्याच दिवसापासून ज्या लागणीमध्ये बऱ्यापैकी गवत होतं ते फवारण्याचं काम चालू होतं. पाहू शकता आमचे चिरंजीव अजिंक्य पाणी घेऊन आलेलं आहे. बॅरलमध्ये आम्ही पाणी भरतोय. बॅरलमध्ये पाणी भरून औषध वगैरे मिक्स करून आज फवारायचं काम चालू हाती घेतलं होतं. यामध्ये ऊसामध्ये आंतरपीक मका असल्यामुळे मकाही सुरक्षित राहावी त्यासाठी डिमंजर कंपनीचे औषध आहे. त्याच्यानंतर हे फ्लक्समिन पावडर आहे. हे 200 लिटर पाण्यासाठी प्रमाण आहे. आज रविवार सुट्टीचा दिवस, पाहू शकता बऱ्यापैकी पावसाचं पाणी साठून या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. असो, तरी पण शेतकऱ्यांना अनेक संकटांना तोंड देत शेती करावी लागते,
आणू का रे मी? आणू काय? हा, एक घेऊन ये एवढे बघू.
त्यालाही आम्ही अपवाद कसे असू शकतो. पाहू शकता तुम्ही बऱ्यापैकी तण झालेलं आहे ऊसामध्ये, त्यामुळे फवारणीचा हात घेऊन बऱ्यापैकी तण मरण्यासाठी मदत होईल. यासाठी आजचा रविवार सार्थकी लावायचं ठरवलं होतं. आठवडाभर शहरामध्ये राहिल्यानंतर कधी एक दिवस रविवार येतो आणि पूर्ण दिवस निसर्गाच्या सानिध्यामध्ये शेतामध्ये घालवल्यानंतर मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळते. प्रसन्न वातावरणामध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये खरंच खूप छान वाटतं. आमचे छोटे चिरंजीव शेतामध्ये काम करत असताना शेतकऱ्याच्या पोरांना वेळ घालवण्यासाठी मोबाईल लागत नाही, तर शेतात आल्यानंतर काही ना काही करमणुकीच्या निमित्ताने असे काहीतरी करत असतात मुलं. आता ह्याचं
काय कराल रे?
काहीतरी झोपडी करायचं काम चालू आहे असं वाटतं मला.
काय कराल?
दोन्ही बाजूला लाकडं रवलेली आहेत.
हा, बांधून काय करणार? कोप करायचे. आणि इकडं अंधार तुम्ही बांध.
मग वेल पण आणतो एक.
ह्याच्यावर टिकू का ह्याच्यावर?
हे आजकालच्या मोबाईलवर वावरणारी लहान मुलं ज्यावेळेस हे शेतामध्ये रमतात ना, यामध्ये खरंच एक वेगळं समाधान आहे. वेलींना दोन्ही लाकडांना बांधायचं काम चालू आहे. त्याला मी थोडी मदत केली. पाहू शकता आमचा खालचा ऊस. गेले सलग महिना दीड महिना पावसाचं वातावरण असल्यामुळे बऱ्यापैकी गवताचं साम्राज्य पसरलं होतं. त्यामुळे आज वेळ काढून आज शेतात आल्यानंतर हे बांधावरचे घाण गवत काढायचं बी काम चालू आहे.
स्वच्छ झालं हो बांध.
आणि शेवटी फायनली आमच्या आबाईचं हा टेंट अंतिम टप्प्यात आला आहे. लहान मुलं खेळतायत, आमचं फवारायचं काम चालू आहे.
अभय, इकडे बघ, जरा मुखडा तो दिखाओ.